Look at the pictures and repeat. What is Rani doing? Looking at the ball, jumping from the steps, jumping onto the ground, reaching for the ball, picking up the ball, coming down, playing with her friend. चित्रे पहा आणि पुन्हा सांगा. राणी काय करत आहे? चेंडूकडे पाहत आहे, पायऱ्यांवरून उडी मारत आहे, जमिनीवर उडी मारत आहे, चेंडूसाठी पोहोचत आहे, चेंडू उचलत आहे, खाली येत आहे, तिच्या मित्रासोबत खेळत आहे. Name the pictures in each set. Join each set with its letter. T for tomato, table, towel, N for nest, note, nib, R for rabbit, ribbon, rose, S for sun, soap, sack. प्रत्येक संचातील चित्रांची नावे सांगा. प्रत्येक संचाला त्याच्या अक्षराने जोडा. टी साठी टोमॅटो, टेबल, टॉवेल, एन साठी घरटे, टी, टोक, आर साठी ससा, रिबन, गुलाब, एस साठी सूर्य, साबण, पोती. Name the pictures in each set. Join each set with its letter. L for leaf, lemon, lion, H for hat, hen, hands, D for donkey, dog, duck, C for cat, cup, carrot. प्रत्येक संचातील चित्रांची नावे सांगा. प्रत्येक संचाला त्याच्या अक्षराने जोडा. एल साठी पान, लिंबू, सिंह, एच साठी टोपी, कोंबडी, हात, डी साठी गाढव, कुत्रा, बदक, सी साठी मांजर, कप, गाजर. Name the pictures in each set. Join each set with its letter. M for man, mango, mouse, F for fish, fan, frog, P for pencil, parrot, pineapple, G for gate, girl, goat. प्रत्येक संचातील चित्रांची नावे सांगा. प्रत्येक संचाला त्याच्या अक्षराने जोडा. एम साठी माणूस, आंबा, उंदीर, एफ साठी मासे, पंखा, बेडूक, पी साठी पेन्सिल, पोपट, अननस, जी साठी फाटक, मुलगी, बकरी. 5. Name the pictures in each set. Join each set with its letter. K for kite, kitten, B for ball, banana, J for jeep, joker, Q for cube, V for van, Z for zebra, W for window. प्रत्येक संचातील चित्रांची नावे सांगा. प्रत्येक संचाला त्याच्या अक्षराने जोडा. के साठी पतंग, मांजरीचे पिल्लू, बी साठी चेंडू, केळी, जे साठी जीप, जोकर, क्यू साठी रांग, व्ही साठी व्हॅन, झेड साठी झेब्रा, डब्ल्यू साठी खिडकी. Guess what it is? It's big and black. We use it every day. I write on it, you open it, you walk in, you close it, then nobody can go out.
It's above your head. You look up and see it. It holds the fan. It's very high. You can't touch it. Fan, lamp. It's in the wall. You look outside through it. You like to sit near it. You can open it. You can close it, but you can't walk through it. I keep the books and charts in it. I close it. I open it with a key. It's heavy and strong. ते काय आहे ते अंदाज लावा. ते मोठे आणि काळे आहे. आम्ही ते दररोज वापरतो. मी त्यावर लिहितो. तुम्ही ते उघडा. तुम्ही आत जा. तुम्ही ते बंद करा. मग कोणीही बाहेर जाऊ शकत नाही. ते तुमच्या डोक्यावर आहे. तुम्ही वर पाहता आणि ते पाहता. ते पंखा धरते. ते खूप उंच आहे. तुम्ही त्याला स्पर्श करू शकत नाही. पंखा, दिवा, ते भिंतीवर आहे. तुम्ही त्यातून बाहेर पाहता. तुम्हाला त्याच्या जवळ बसायला आवडते. तुम्ही ते उघडू शकता. तुम्ही ते बंद करू शकता. पण तुम्ही त्यातून चालत जाऊ शकत नाही. मी त्यात पुस्तके आणि तक्ता ठेवतो. मी ते बंद करतो. मी ते चावीने उघडतो. ते जड आणि मजबूत आहे.